नमस्कार मित्रांनो, आज आपण 15वा पाठ बघूया. आझाद हिंद सेना हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आझाद हिंद सेनेवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारला जाते. तर मग या पाठामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे? या पाठामध्ये आपल्याला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल माहिती बघायला मिळणार आहे. आणखी रासबिहारी बोस, डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन यांच्याबद्दल सुद्धा माहिती बघायला मिळणार आहे. आणखी नौसैनिकांचा उठाव आपल्याला या पाठामध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. दुसऱ्या महायुद्धामुळे इंग्लंडची आर्थिक स्थिती डबघाईला आली होती. तेथील जनताही युद्धाला त्रासली होती. त्यामुळे इंग्लंड अडचणीत आले होते. या परिस्थितीचा फायदा घेऊन राष्ट्रीय सभेने ब्रिटिश विरोधी सशस्त्र आंदोलन सुरू करावे असा प्रचार सुभाषचंद्र बोस यांनी केला. त्यामुळे ब्रिटिश सरकार धास्तावून गेले. सरकारने सुभाषचंद्र बोस यांना अटक करून कारागृहात डांबले. तेथे त्यांनी प्राणांतिक उपोषण सुरू केले. त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे पुढे त्यांना कोलकात्यातील त्यांच्या घरी नजरकैदेत ठेवण्यात आले. तथापि सुभाषचंद्र बोस वेषांतर करून ब्रिटिशांच्या पहाऱ्यातून शिताफीने निसटले व जर्मनीची राजधानी बर्लिन येथे गेले. जर्मनीची राजधानी लक्षात राहू द्या. भारताच्या स्वातंत्र्यासाठी जर्मन सरकारची मदत मिळावी म्हणून सुभाषचंद्र बोस यांनी प्रयत्न केले. त्यांनी युरोपमधील भारतीय जनतेला संघटित करण्याचा प्रयत्न केला. बर्लिन येथे आझाद हिंद रेडिओ केंद्र सुरू केले. बघा, बर्लिन येथे आझाद हिंद रेडिओ केंद्र कोणी सुरू केले? सुभाषचंद्र बोस यांनी सुरू केले. या केंद्रावरून वेळोवेळी केलेल्या भाषणात त्यांनी भारतीयांना स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र संघर्ष करण्याचे आवाहन केले. आझाद हिंद सेनेबद्दल माहिती बघूया. भारतीय क्रांतिकारक रासबिहारी बोस हे त्या काळात जपानमध्ये राहत होते. जपानने सिंगापूर, मलेशिया, म्यानमार इत्यादी प्रदेश ब्रिटिशांकडून जिंकून घेतले होते. त्या प्रदेशातील भारतीय लोकांची एक संघटना बांधून रासबिहारी बोस यांनी हिंदी स्वातंत्र्य संघ स्थापन केला होता. हिंदी स्वातंत्र्य संघ कोणी स्थापन केला? रासबिहारी बोस यांनी स्थापन केला. जपानच्या हाती पडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली. अतिशय महत्वाची माहिती आहे. आझाद हिंद सेना कोणी स्थापन केली? रासबिहारी बोस यांनी स्थापन केली. कोणत्या सैनिकांची? जपानच्या हाती पडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली. तिचे नेतृत्व करण्यासाठी त्यांनी सुभाषबाबूंना निमंत्रण पाठवले.
सुभाषचंद्र बोस जर्मनीहून हजारो किलोमीटरचा खडतर सागरी प्रवास करून टोकियोला आले. त्यांनी तेथे आझाद हिंद सेनेचे नेतृत्व स्वीकारले. आझाद हिंद सेनेत त्यांनी झाशीची राणी या नावाने स्त्रियांचे एक पथक स्थापन केले. या पथकाचे नेतृत्व डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन यांच्याकडे होते. बघा, ही माहिती अतिशय महत्वाची, लक्षातच राहू द्या. आझाद हिंद सेनेत सुभाषचंद्र बोस यांनी झाशीची राणी या नावाने स्त्रियांचे एक पथक स्थापन केले. या पथकाचे नेतृत्व कोणी केले? डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन यांनी केले. हे लक्षातच राहू द्या, महत्वाची माहिती आहे. या पथकात जानकी थिवी, बेला दत्त इत्यादी स्त्रिया सहभागी होत्या. हे नाव सुद्धा लक्षात घ्या, जानकी थिवी, बेला दत्त, डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन या नावांवर सुद्धा प्रश्न विचारला जाते की हे कोणत्या चळवळी संदर्भात आहे, कशा संदर्भात आहे, तर आपल्याला माहिती हवं. समोर बघूया. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अध्यक्षतेखाली आझाद हिंद सरकार स्थापन झाले. बघा, आझाद हिंद सरकार कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाले? नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अध्यक्षतेखाली. या सरकारला जपान, जर्मनी, इटली इत्यादी राष्ट्रांनी मान्यता दिली. अंदमान व निकोबार बेटांचा ताबा घेऊन आझाद हिंद सरकारने तेथे तिरंगा फडकावला. अंदमानला शहीद व निकोबारला स्वराज्य अशी नावे दिली. चलो दिल्ली. भारत स्वतंत्र करण्यासाठी आझाद हिंद सेनेने सिंगापूरहून आगेकूच केले. चलो दिल्ली अशी घोषणा देत आझाद हिंद सेना भारताकडे निघाली. भारताच्या आराकान व कोहिमा या प्रदेशात प्रवेश करताना ब्रिटिश लष्कराशी तिने निकराचा लढा दिला. पुढे मोहीम चालवणे अशक्य झाले. मुसळधार पाऊस सुरू झाला. जपानची मदत मिळणेही कठीण झाले. या अडचणींमुळे आझाद हिंद सेनेने माघार घेतली. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विमानाला अपघात झाला आणि त्यात त्यांचे निधन झाले. ही तारीख लक्षात राहू द्या. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विमानाला अपघात झाला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत असताना आझाद हिंद सेनेचे अधिकारी पकडले गेले. लष्करी न्यायालयाने या अधिकाऱ्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. पण ब्रिटिश सरकारच्या विरोधात तीव्र निदर्शने झाली. शेवटी जनतेचा प्रक्षोभ पाहून शिक्षा रद्द करण्यात आल्या. नौसैनिकांचा उठाव बघूया. आझाद हिंद सेनेचा प्रभाव भारतीय नौसैनिकांवर व वायुसैनिकांवरही पडला. ब्रिटिशांची नोकरी करण्यापेक्षा आपणही मातृभूमीसाठी त्यांच्या विरुद्ध उठाव करावा असे त्यांना वाटू लागले. मुंबई बंदरात उभ्या असलेल्या तलवार या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी 18 फेब्रुवारी 1946 रोजी ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव केला. अतिशय महत्वाची माहिती लक्षातच राहू द्या. मुंबई बंदरात उभ्या असलेल्या तलवार या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव कधी केला? 18 फेब्रुवारी 1946 रोजी. युद्धनौकेचं नाव लक्षात राहू द्या, तलवार. त्यांनी नौकेवरील युनियन जॅक हा ब्रिटिशांचा ध्वज खाली उतरवला आणि तिरंगा फडकवला. दिल्ली, लाहोर, अंबाला, मेरठ येथील वायुसैनिकही संपावर गेले. उठाव करणाऱ्या सैनिकांनी कामावर ताबडतोब परतावे, अन्यथा त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असा आदेश सरकारने काढला, परंतु त्याचा काहीही परिणाम झाला नाही. ब्रिटिश विरोधी उठाव चालूच राहिले. ठिकठिकाणी सामान्य जनतेचाही पाठिंबा त्यांना मिळाला. भारतीय लष्कर हा भारतातील ब्रिटिशांच्या सत्तेचा मुख्य पाया होता. तो पायाच आता खिळखिळा होऊ लागला. त्यामुळे भारतात आपली सत्ता फार काळ टिकणे अवघड आहे याची जाणीव ब्रिटिशांना झाली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. रिकामी जागा बघूया. सुभाषचंद्र बोस वेषांतर करून रिकामी जागाच्या पहाऱ्यातून शिताफीने निसटले. कोणाच्या पहाऱ्यातून? ब्रिटिशांच्या पहाऱ्यातून. सुभाषचंद्र बोस वेषांतर करून ब्रिटिशांच्या पहाऱ्यातून शिताफीने निसटले. जपानच्या हाती पडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची आझाद हिंद सेना रिकामी जागा यांनी स्थापन केली. कुणी स्थापन केली? रासबिहारी बोस यांनी स्थापन केली. जपानच्या हाती पडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची आझाद हिंद सेना रासबिहारी बोस यांनी स्थापन केली. अतिशय महत्वाची माहिती लक्षातच राहू द्या. आझाद हिंद सेना रिकामी जागा घोषणा देत भारताकडे निघाली. कोणत्या घोषणा देत? चलो दिल्ली. आझाद हिंद सेना चलो दिल्ली घोषणा देत भारताकडे निघाली. मुंबई बंदरात उभ्या असलेल्या रिकामी जागा या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव केला. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. पहिला प्रश्न बघूया. डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन यांनी आझाद हिंद सेनेतील कोणत्या पथकाचे नेतृत्व केले? झाशीची राणी या पथकाचे नेतृत्व केले. हे लक्षात राहू द्या, महत्वाची माहिती आहे. दुसरा प्रश्न बघूया. आझाद हिंद सरकारला कोणकोणत्या राष्ट्रांनी मान्यता दिली? जपान, जर्मनी, इटली या राष्ट्रांनी मान्यता दिली. 18 फेब्रुवारी 1946 रोजी तलवार या युद्धनौकेवर कोणती घटना घडली? याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा. मुंबई बंदरात उभ्या असलेल्या तलवार या युद्धनौकेवरील भारतीय नौसैनिकांनी 18 फेब्रुवारी 1946 रोजी ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव केला. त्यांनी नौकेवरील युनियन जॅक हा ब्रिटिशांचा ध्वज खाली उतरवला आणि तिरंगा फडकवला. समोरचा प्रश्न बघूया.
आझाद हिंद सेनेने ब्रिटिश लष्कराविरुद्धच्या मोहिमेतून माघार का घेतली याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, मुसळधार पाऊस सुरू झाला, जपानची मदत मिळणेही कठीण झाले. या अडचणीमुळे आझाद हिंद सेनेने ब्रिटिश लष्कराविरुद्ध मोहिमेतून माघार घेतली. हे कारण लक्षात राहू द्या. आझाद हिंद सेनेच्या कार्याचा भारतीय नौसैनिकांवर कोणता परिणाम झाला याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. पाठाच्या शेवटी आपल्याला आझाद हिंद सेनेची माहिती दिली आहे, बघूया आपण. आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य होते विश्वास, एकता, बलिदान. युद्ध घोषणा होती चलो दिल्ली. निशान होते चरख्याचे चित्र असलेला तिरंगा झेंडा. हे एक लक्षात राहू द्या. निशान होते चरख्याचे चित्र असलेला तिरंगा झेंडा. बोध चिन्ह होते झेप घेणारा वाघ. मानवंदनेचा व अभिवादनाचा मंत्र होता जय हिंद. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.